नमस्कार. मुंबई ग्राहक पंचायतीच्या ग्राहक गप्पा या पॉडकास्टमध्ये मी शर्मिला रानडे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, जागतिक स्तरावर डेव्हलपमेंट ही होत राहते. विकास हे एक कॉन्स्टंट गोष्ट आहे जी कायमच घडत राहते. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की change is the only constant thing आणि हा चेंज तेव्हा होतो जेव्हा त्याच्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडत राहतात. जागतिक पातळीवर युनायटेड नेशननी सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स असे आखून दिलेले आहेत. प्रत्येक देशामध्ये या गोल्सवर काम केलं जातं आणि त्या त्याच्या अनुषंगाने आज आपण माहिती करून घेणार आहोत. आणि आज आपल्याशी गप्पा मारायला आलेले आहेत शुभदा चौकर.
नमस्कार.
नमस्कार. शुभदा एक जर्नलिस्ट आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मुंबई ग्राहक पंचायतची ज्येष्ठ कार्यकर्ती सुद्धा आहे आणि development goals, sustainable development goals या विषयावर तिने जागतिक स्तरावरची एक कॉन्फरन्स अटेंड केलेली आहे आणि तिथे तिने आपलं ग्राहक पंचायतीचं मत मांडलेलं आहे. आणि हे या दोन्हीची सांगड कशी आपण आपली मुंबई ग्राहक पंचायत जी आहे ती कशा पद्धतीने ह्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सला फॉलो करते आहे, ह्या सगळ्या विषयी आपण जाणून घेणार आहोत. शुभदा, सगळ्यात पहिले मला हे सांग की हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स हे काय आणि कशा पद्धतीचे आहे?
युनायटेड नेशन्सनी दोन हजार पंधरामध्ये पहिल्यांदा ही संकल्पना मांडली की आपण सगळ्या मेंबर नेशन्ससाठी, युनायटेड नेशन्सचे जे जे मेंबर असतात ते सगळ्या देशांनी एकत्रितपणे काही ध्येयाने वाटचाल करावी आणि ही ध्येय शाश्वत विकासाची असावी. शाश्वत विकासाची म्हणजे काय, तर शाश्वत म्हणजे कंटिन्युअस तो विकास राहिला पाहिजे, की ठराविक दोन वर्ष विकासाची गती पुढे गेली मग थंडावली असं न करता एक काहीतरी टार्गेट ठेवून जर का आपण जगातल्या सगळ्या देशातल्या सगळ्या नागरिकांना पुढे घेऊन जाऊ शकलो तर तो खऱ्या अर्थाने जागतिक पातळीवर विकास होतो ना.
बरोबर.
तर म्हणून दोन हजार पंधरामध्ये मुळात पहिल्यांदा युनायटेड नेशन्सनी संकल्पना मांडली की सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, आणि त्यासाठी टार्गेट ठरवलं गेलं दोन हजार तीस.
हम्म. तीस.
म्हणजे दोन हजार तीसपर्यंत काय काय गोष्टींची पूर्तता करायची आहे, तर त्यासाठी सतरा ध्येय आखली गेली.
हम्म.
सगळ्यात पहिलं ध्येय अर्थातच नो पॉवर्टी, म्हणजे सगळ्या जगातल्या सगळ्या नाग नागरिकांना आपण गरिबीतून मुक्त करूया, कारण गरिबीतून मुक्त केल्याशिवाय त्यांचा पुढचा विकास होऊ शकत नाही ना.
बाहेर काढायचं.
मग सगळ्यांना भूकमुक्ती, म्हणजे कुणी भूकं राहू नये, तर प्रत्येकाची भूक किंवा ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या भागल्या पाहिजेत. सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, सगळ्यांना आरोग्य मिळालं पाहिजे, शुद्ध पाणी हा सगळ्यांचा अधिकार आहे आणि आपल्याला माहिती आहे की शुद्ध पाण्याला सुद्धा आज जगातली अनेक जणं पारखी झालेली आहेत. त्यामुळे शुद्ध पाणी, सर्वांना हरित ऊर्जा, आपण अलीकडे बघतोयस की इलेक्ट्रिकल व्हेकल्स किंवा एकंदर अपारंपरिक ऊर्जा ह्याच्यावरच भरपूर काम सुरू आहे आपल्या देशात पण आणि सर्वत्र. ते पण त्याचसाठी आहे की आपण ग्रीन एनर्जी किंवा हरित ऊर्जा जास्तीत जास्त वापरली पाहिजे, सोलारचा उपयोग वगैरे.
सोलार वगैरेचा उपयोग करू शकतो.
जगातल्या सगळ्या नागरिकांना काम मिळालं पाहिजे त्यांच्या हाताला, मग ते त्यांच्या त्यांच्या कौशल्यानुसार असेल, त्यांच्या त्यांच्या बौद्धिक कुवतीनुसार असेल, शिक्षणानुसार असेल, पण सगळ्यांना काम मिळालं ना की विकासाचं चाक पुढे चालू राहतं. विषमता संपावी, सगळ्या प्रकारची विषणा विषमता म्हणजे ती लिंग वि विषमता असेल किंवा रेसिझम असेल, या सगळ्या गोष्टी संपून सगळ्यांना एका समान पातळीवर वागता यायला पाहिजे, सगळ्यांना समान पातळीवरचं ची वागणूक मिळाली पाहिजे, यासाठीचा एक गोल आहे. हवामान बदलावर उपाय केले पाहिजेत यासाठीचा एक गोल आहे. अशी सतरा गोल्स आहेत आणि याच्यावरचा जे बारावं आहे ना ध्येय, ते आपल्या दृष्टीने मुंबई ग्राहक पंचायतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. ते बारावं ध्येय म्हणतं रिस्पॉन्सिबल कन्झम्पशन अँड प्रोडक्शन, म्हणजे जबाबदार उपभोग आणि उत्पादन.
उपभोगावर संयम
हो
हे आता म्हणजे अगदी ब्रीदवाक्य आहे. आणि मुंबई ग्राहक पंचायतची जी वितरण व्यवस्था आहे त्याच्याशी हे कसं काय जोडता येईल आपल्याला?
हो. उपभोगावर संयमित आपली त्रिसूत्रीमधलं एक पहिलं महत्त्वाचं सूत्र आहे, बरोबर? कारण जेव्हा आपण उपभोग मर्यादित ठेवतो आणि संयमित ठेवतो तेव्हा आपण ओरबाडत नाही, दुसऱ्याचं ओरबाडत नाही, निसर्गाकडचं ओरबाडत नाही आणि चंगळवादापासून स्व साहजिकच स्वतःला दूर ठेवतो. तर त्याच्यामुळे उपभोगावर संयम हे मुंबई ग्राहक पंचायतीचं जे ब्रीदवाक्य आहे ते खरं तर आपल्या सगळ्यांच्या, आपल्या सगळ्या सभासदांच्या अंगी भिनलेलं आहे.
हं, हं.
पण कसं असतं ना, आपल्या अंगी भिनलेली एखादी गोष्ट ही जागतिक दृष्टीने सुद्धा काहीतरी वैशिष्ट्य आहे याची आपल्याला अनेकदा जाणीवच नसते, कारण आपण त्या दृष्टीने त्याच्याकडे बघत नाही. आपल्या अंगवळणी पडलेली गोष्ट असते, आपल्या जीवनशैलीतली गोष्ट असते. मग हीच जर का आपण कुठेतरी जागतिक पातळीवर मांडतो ना, तेव्हा त्यांचे जेव्हा प्रतिसाद येतो तेव्हा आपल्याला कळतं, आ खरंच हे काहीतरी वेगळं आहे आपल्यामध्ये. तर तो ऑ एलिमेंट जो असतो ना तो आम्ही अनुभवला मध्यंतरी.
अच्छा.
गेल्या वर्षी कन्झ्युमर इंटरनॅशनल ही जी जागतिक पातळीवरचं ग्राहकांचं संघटन आहे, त्या कन्झ्युमर मेम इंटरनॅशनलचे जगभरातले अनेक देश मेंबर आहेत, काही संस्था मेंबर आहेत. तर त्याच्यात मुंबई ग्राहक पंचायत पण कन्झ्युमर इंटरनॅशनलची मेंबर आहे गेले अनेक वर्ष.
ग्राहक संस्थांचं फेडरेशन म्हणता येईल त्याला.
हो, तर कन्झ्युमर इंटरनॅशनलच्या चे मेंबर म्हणून अर्थातच त्यांच्या ज्या ज्या परिषदा होतात त्याला आपल्यालाही निमंत्रण येतं. आणि आपले कार्याध्यक्ष जे आहेत ॲडव्होकेट शिरीष देशपांडे, ते कन्झ्युमर इंटरनॅशनलची अनेक वर्ष निगडीत आहेत. आणि त्यांची दूरदृष्टी आणि समयसूचकता इतकी आहे ना की जेव्हा गेल्या वर्षी नैरोबीमध्ये, केनियामध्ये या विषयावर कॉन्फरन्स होती कन्झ्युमर इंटरनॅशनलची, की एकंदर जगात कन्झ्युमर या दृष्टीने विकास कुठे झाला आहे, कितपत झाला आहे, आणि त्यातही त्यांनी खास सत्र या बाराव्या ध्येयावर ठेवली होती की sustainable consumption and sustainable production या विषयावर त्यांनी खास जेव्हा सत्र ठेवलेली शिरीष देशपांडे यांनी पाहिली त्यांच्या अजेंडामध्ये, तेव्हा त्यांनी लगेच पाठवलं की अरे मुंबई ग्राहक पंचायत तर याच विषयावर गेली पन्नास वर्ष काम करते, आमच्यासाठी नवीन नाही हा विषय, उलट आम्ही <laughs> काय करतो जेणेकरून हे ध्येय गाठायला जगातील सगळ्या देशांना मदत होईल हे आम्हाला सांगायला आवडेल.
अरे वा,
आणि त्यांच्या त्या आवाहनाला अर्थातच कन्झ्युमर इंटरनॅशनली अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यांचं आलं की हो चालेल, तुम्ही मांडा, तुम्ही तुमचा एक पेपर मांडा. आणि मग झालं, आम्ही लागलो अभ्यासाला. असं काही करायचं म्हटल्यावर आपण त्या दृष्टीने टार्गेटेड अभ्यास करतो ना.
बरोबर.
तर मग काय केलं की या सस्टेनेबल सतरा गोल्सपैकी जे बारावं गोल मी म्हणते आप याच्याशी निगडीत आहे, त्या बाराव्या गोलमध्ये सुद्धा ना अनेक सब हेडिंग्स आहेत. तर ती सगळी सबहेडिंग्स वाचली आणि त्या प्रत्येक सबहेडिंगला कुठेतरी असं जाणवायला लागलं की हो, आपली वितरण व्यवस्था याच्या एकेका उपध्येयाला सुद्धा अगदी चपखलपणे जोडणारी आहे. म्हणजे तुला उदाहरण सांगते हां, की त्याच्यात एक बाराव्या गोलमधला एक उपमुद्दा होता बारा पॉईंट तीनचा, त्याच्यात म्हटलंय की नैसर्गिक साधन संपत्तीचा कमीत कमी वापर करा.
हम्म.
आता बघ आपण काय करतो, तर आपल्या वितरण यंत्रणेमध्ये प्रत्येक ग्राहकाला आपण सामान नाही पोचवत, आपल्या संघांना जातो आणि एका संघामध्ये किमान अकरा आणि कमाल कितीही सभासद असतात, बरोबर.
बरोबर. दहा किती असू शकत
त्या सभासदांचा संघपोच माल जातो. म्हणजे काय होतं, तर इतक्या सगळ्यांसाठी जो काही ट्रक टेम्पो असेल तो एकाच ठिकाणी एकाच वेळी जातो, त्याच्याने आपण भरपूर इंधन वाचवतो. हां, किंवा आपण संघपोच माल करतो तसाच आपण घेताना सुद्धा आपल्या सगळ्या सभासदांसाठी एकत्र ऑर्डर करतो.
एकत्र.
मध्ये उत्पादक असेल किंवा मोठा व्यापारी असेल त्यांच्याकडून घेताना पण आपण तसाच घेतो. या सगळ्यामध्ये इंधन कसं वाचतं, तर दर महिन्याला साधारणतः आपण दोन लाख किलोमीटर चं इंधन वाचवतो, म्हणजे तेवढं आपला कमी होतो ट्रान्सपोर्टेशन. तर हे अस हा मुद्दा आपण तिथे मांडू शकलो. नंतर बारा पॉईंट एक म्हणून जो उपमुद्दा आहे ना, त्याच्यात त्यांनी म्हटले स्थानिक उत्पादकांना वाव द्या. आता आपण तेच करतो की नाही आपल्या वितरण व्यवस्थेमध्ये, म्हणजे आता स्थानिक उत्पादकांना वाव द्या म्हणजे काय करतो, मुळात आपण स्थानिक उत्पादनं खातो आणि ती खास लोकांना सांगतो. आपल्या सर्व सभासदांकडे मला खात्री आहे की ब्रेकफास्टसाठी आपण काय वापरतो, आपण आंबोळीचं पीठ वापरतो, आपण राजगिऱ्यालाही पाठवतो वापरतो, आपण नाचणी, हो नंतर नाचणी सत्व आहे, हे सगळं इथेच पिकतं, इथेच उत्पादित होतं आणि आपण इथेच वापरतो.
ज्वारीलाही पीठ आहे, नाचणीचं.
आपण ते कॉर्नफ्लेक्स किंवा तत्सम ब्रेकफास्ट सिरियलचे परदेशी ब्रँडचे मोठा मोठाले बॉक्सेस आणून नाही ते खात, आणि त्याच्यामुळे साहजिकच स्थानिक उत्पादकांना पण वाव मिळतो आणि स्थानिक उत्पादनं आपल्या पोटात जातात. ईट लोकल आणि ईट राईट, हां बरोबर.
हां, ईट राईट.
किंवा मिलेट्स इयर साजरं झालं दोन वर्षापूर्वी, सगळ्या जगाने मिलेट्स मिलेट्स मिलेट्सचा गौरव केला. पण आपल्याकडे गेली पन्नास वर्ष आपण मिलेट्स घेतोच आहोत. आपल्याकडे वरी असते, नाचणी असते, ज्वारी असते, बाजरी असते, या सगळ्याचं मिक्स भाकरी पीठ असतं, राजगिऱ्याचे लाडू असतात, लाह्या असतात, उपवास खाकरामध्ये सुद्धा मिलेट्स आहेत. इतकी सारी उत्पादनं मिलेट्सची आपल्याकडे आहेतच, आपण आपल्या वितरणी व्यवस्थेतून देतच आहोत. फक्त त्याची जाणीव इतकी चक्कपणे झाली की अरे हा तर युनायटेड नेशनचा जागतिक पातळीवरचा एक गोल किंवा एक ध्येय आपण याच्यातून साध्य करतोय. आणि ही उत्पादनं दाखवत दाखवत जेव्हा आम्ही प्रेझेंटेशन केलं ना, तेव्हा तिथली मंडळी अवाक होऊन बघत होती आणि त्यांच्या अवाक होण्याचं आम्हाला आश्चर्य वाटत होतं. आम्ही ही उत्पन्न दाखवून जेव्हा प्रेझेंटेशन केलं ना तिकडे, तेव्हा तिकडची सगळी मंडळी आश्चर्यचकित झाली होती आणि त्यांना आश्चर्य काय वाटतंय याचं आम्हाला आश्चर्य वाटत होतं की अरे आम्ही ते करतोच आहोत दर महिन्याला, एवढे तीस हजार मेंबर्स पन्नास वर्ष हे करतायत. मी आपल्या सेक्रेटरी अनिता खानोलकर आणि आपले कार्योपाध्यक्ष गव्हाणे सर असे आम्ही तिघंही तिथे गेलो होतो आणि आम्हाला खूप मजा आली की अरे आपल्याच वितरण व्यवस्थेतले हे सगळे जे पैलू आहेत ते कुठल्या तरी एवढ्या मोठ्या जागतिक पातळीवरच्या युनायटेड नेशन्सच्या सस्टेनेबल गोल्सचा एक भाग आहे. हे हा आनंद खूप वेगळा होता. नंतर आणखीन एक बारा पॉईंट पाच हे जे ध्येय आहे ते म्हणतंय की कचरा निर्मिती कमीत कमी करा. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं गहू, तांदूळ, साखर ही उत्पादनं आपण कापडी पिशव्यांमध्ये देतो आणि त्याच्यामुळे एक कापडी पिशवी साधारणतः अठरा ते वीस वेळा वापरली जाते, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण प्लास्टिक नाही वापरत. हां, शिवाय आपल्याकडे जे शॅम्पू येतात, साबण येतात, त्याचं पॅकिंग मटेरियल पण कसं असतं तर साधं सोपं असतं. अशा वळणदार शॅम्पूच्या बाटल्या वगैरे आपण टाळतो का, तर कमीत कमी पॅकिंग मटेरियल वापरावं. किंवा आपण आपल्या सगळ्या संघांना आता वारंवार अपील करतो की ओला कचरा, सुका कचरा वेगळा ठेवा, त्याचं व्यवस्थापन करा. आपण त्यांना खतं निर्मिती कशी करायची घरच्या घरी ती शिकवतो, किचन गार्डन कसं करायचं ते शिकवतो, किंवा आपण काही ॲग्रिगेटर्स असे लावून दिलेले आहेत की जे आठवड्यातून एकदा येऊन सुका कचरा घेऊन जातात आणि त्याचं रिसायकलिंग करतात, ती पण व्यवस्था आपण आपल्या संस्थेतर्फे करतो. किंवा अगदी साधीशी गोष्ट आहे की बाहेर आजकाल मार्केटमध्ये ना सगळीकडे यूज अँड थ्रो पेनं मिळतात, रिफिलसुद्धा मिळत नाही, कोणाला सवय राहिलेली नाही रिफिल वापरायची. पण आपल्या वाटपात मात्र आपण रिफिलसह तीन पेनांचं पॅक देतो. हे इतका हा बारीक सारीक विचार आहे, सुजाण ग्राहकत्वाचा विचार आहे आणि जागतिक पातळीवर कचरा निर्मितीसाठी छोटं छोटं प्रत्येक पाऊल किती महत्त्वाचं आहे. आता पर्यावरणप्रिय गणपतीची हाक आपण दिलेली आहे आपल्या सगळ्या सभासदांना, तो कसा साजरा करायचा, पर्यावरणप्रिय पद्धतीने सगळेच सण कसे साजरे करा, हे त्या त्या वेळेला प्रत्येक सणाच्या वेळेला आपण आपल्या ग्राहक तितकुया मेळावा या मासिकातूनही सांगत असतो आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरूनही सतत या चर्चा सुरू असतात. त्यातून किती मोठ्या प्रमाणावर प्रबोधन होतं. पण तो सुद्धा एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहे युनायटेड नेशन्सचा, ज्याच्यासाठी ज्याच्या दृष्टीने आपलं हे काम आहे. पण आपलं काम हे दोन हजार पंधराला हाक दिली हो, आपलं काम तर एकोणीसशे पंच्याहत्तरपासून सुरूच आहे ना. <laughs> नंतर दोन एक बार बारा पॉईंट आठ एक कलम आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलंय वस्तूंचा अपव्यय टाळा. म्हणजे काय, तर कुठलीही खरेदी करताना नियोजनपूर्वक करा, काही वाया नाही जाणार याची काळजी घ्या. आपल्या वा वितरण व्यवस्थेमुळे साहजिकच आपण ऋतुमानानुसार आवश्यकतेनुसार अशी खरेदी करतो, त्याच्यामुळे काही वाया जात नाही. गेलो मॉलमध्ये आणि हे भारंभार काहीतरी क्रेट भरून घेतलंय आणि मग नंतर घरी आल्यानंतर त्यातलं निम्मं फेकून द्यायची वेळ येते, असं आपलं कधी होत नाही. एकंदरच जेव्हा आपण नियोजनपूर्वक ठरवून काही खरेदी करतो, आधीच यादी भरतो, मग ती आपल्याकडे येते, ती त्या त्या योग्य वेळी योग्य पदार्थ येतात, ह्या सगळ्यामुळे ना अपव्यय टळतो आणि चंगळवादापासून आपण स्वतःला दूर ठेवण्यात यशस्वी होतो. तर हे असे सगळे गोल्स युनायटेड नेशनचे सस्टेनेबल गोल्स अचीव करायचे म्हणजे काय करायचे, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं आणि काय काय छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर प्रत्येकाच्या हातून ही कृती होणार आहे की जेणेकरून जागतिक पातळीवर सगळ्यांना या सगळ्या ध्येय गाठण्यासाठी स्वतःचा वाटा देता येईल. तर हे जेव्हा आपलं मॉडेल डोळ्यासमोर ठेवून आपण सांगतो ना, कुठलीही गोष्ट उदाहरणाने सांगितली ना की लोकांना पटते.
बरोबर.
नुसतं करा, असं करा, तसं करा अशा सूचना देऊन होत नाही ना. तर आपल्या या प्रेझेंटेशनमुळे ते साध्य झालं आणि आपल्याला तिथे सुद्धा अनेकांनी हे नंतर येऊन सांगितलं की अरे तुमचं मॉडेल हे सगळ्या जगाला अनुकरणीय आहे. म्हटलं हो, म्हणून तर आम्ही येतो जागतिक पातळीवर की तुम्ही करा, तुम्हाला जर का हे अनुसरायचं असेल तर जरूर अनुसरा, आम्ही त्यासाठी तुम्हाला जी काही लागेल ती मदत, जे काही लागेल ते मार्गदर्शन जरूर देऊ. अशा नोटवर तिथलं ते सत्र संपलं आणि आम्हाला खूप आनंद झाला.
अरे वा, छान. म्हणजे आपण जे आपली खाद्यसंस्कृती आहे, कारण आपण पहिलेपासनं ह्या सगळ्या म्हणजे भरड धान्य म्हणा त्याला किंवा काय ज्वारी बाजरी वगैरे, आपण आपले पारंपरिक पदार्थ आहेत ते.
हो.
आपण भाकरी वगैरे हे नेहमीच उपास असला की वरीचे तांदूळ खायचे, राजगिरा खायचा, ह्या सगळ्या आपल्या जीवनाचा एक भाग आहे.
अगदी. अगदी. हो.
आणि आता जेव्हा इंटरनॅशनली जग जागतिक पातळीवर त्याला सुपर फूड किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये त्याचा इन्क्लुजन होत आहे, हे आपल्या लोकांना मला वाटतं जेव्हा कुठलीही वस्तू, कुठलीही संकल्पना जेव्हा ती अशी परदेशातून येते तेव्हा त्याचं त्यांना कौतुक होतं की अरे वा वा वा, हे आता छान आहे.
हो. हो. अगदी.
पण हे मुळात आपलाच म्हणजे आपलीच संस्कृती आहे जे आपण फॉलो करतो.
अगदी.
आणि तू म्हणालीस तसं खरेदी समिती आपली ह्याच्यामध्ये खूप छान काम करते.
हो.
कुठला सण असेल त्या सणाच्या अनुषंगाने खरेदी करते.
अगदी.
म्हणजे एखादी जर महिला नोकरी करत असेल, तिच्या लक्षात राहिलं नाही की अरे आता संक्रांत येणार आहे तर मला तीळ आणि गूळ आणायला हवं, तर काही नाही, लक्ष द्यायची गरजच नाही, आपल्या यादीमध्ये ते आलेलंच असतं.
अगदी.
ग्राहकांनी कुठल्या पद्धतीने असं म्हणजे आता आपण हे म्हणतो ठीक आहे की तुम्ही चंगळवाद थांबवला पाहिजे, आपले जे मेंबर्स आहेत ते ह्याच्यात आता फॉलो करतातच, पण इतर लोकांनी सुद्धा हे फॉलो केलं पाहिजे. त्याच्यासाठी ग्राहक पंचायतीने काही असे पावलं उचलले आहेत का? हे जागतिक पातळीवर तर ठीक आहे, आपण केलेलंच आहे. इथे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं काही आपण काम करतोय का सध्या, की जेणेकरून जास्तीत जास्त लोक आपल्या संस्थेशी जोडले जातील?
एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी आपण सततच आवाहन करत असतो की मुंबई ग्राहक पंचायतीचे मेंबर व्हा, सभासद व्हा. जर तुमच्याकडे अकरा किंवा त्यापेक्षा अधिक जणं तुम्ही जवळपासची जमवलीत, अगदी तुमच्या सोसायटीतली असतील, आसपासची असतील, वस्तीतली असतील, तर आपण संघ सुरू करायला त्यांना मदत करतो. हा तर खूप सोपा मार्ग आहे. म्हणजे एकदा संघ सुरू केलात तुम्ही, तुम्ही एकदा संघाचे सभासद झालात की या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आपसूकपणे येणार आहेत, तुम्हाला वेगळे प्रयत्न करायला नकोत. त्या पलीकडे सुद्धा आपण आपल्या ग्राहक तितुका मेळावा या मासिकातून सतत ह्या गोष्टींचा सगळा प्रचार करत असतो, या तत्वांचा प्रचार करत असतो. आणि हे मासिक जसं छापील सभासदांना मिळतं तसं आता ऑनलाईन कोणालाही आपण पाठवू शकतो. त्याच्यामुळे त्याचाही जरूर जर प्रसार सगळ्यांनी फॉरवर्ड करत राहिलं तर त्यातून ही सगळी माहिती मिळते. शिवाय आपल्या मुंबई ग्राहक पंचायतीच्या पेठा असतात, त्या पेठांमध्ये सुद्धा अशी प्लॅनफुल खरेदी करण्याचा आणि उत्पादकांकडून थेट खरेदी करण्याचा, दर्जेदार माल किफायतशीर किमतीमध्ये घेण्याचा असा एक मार्ग खुला असतो. हे पॉडकास्ट आहे, याच्या पद्धतीने <laughs> आपण प्रसार प्रचार सतत करत असतो. विविध ठिकाणी म्हणजे आपला शिक्षण विभाग आहे तो विविध ठिकाणी अगदी शाळांपासून कुठे क्लब्स असतात किंवा कुठे महिलांची संघटना असतात, कुठे सोसायटी असतात, ती आपल्या संस्थेला जेव्हा अप्रोच होतात, ऑफिसेस असतात, तिथे आपली शिक्षण विभागाची मंडळी जातात, ती पण हे सगळं शिकवतात. म्हणजे ती पण इतकं बारीक सारीक शिकवतात की मुळात हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्ही काय खाताय, ते कसं आहे, त्याच्यात काही अपायकारक एलिमेंट्स नाहीत ना, याच्यासाठी आधी तुम्ही रॅपर किंवा त्याचं जे वेस्टर्न आहे ते नीट वाचलं पाहिजे. इथपासून ते जाहिरातींना कसं भुलायचं नाही, आपल्या कुठल्याही ग्रहण करताना कुठलीही गोष्ट, म्हणजे मग ती ह्याची असेल, अन्न असेल किंवा इवन डेटामधलं सुद्धा असेल. आजकाल आपण डेटामुळे सुद्धा इतक्या गोष्टी कन्झ्युम करतोय, त्या पोटात नसतील तरी मेंदूत जात आहेत ना, तर मेंदूत कुठलाही आपल्याला कचरा भरायचा नाही आहे. इथपासून मग त्याच्यासाठी पण त्या पण जाहिरातींना भुलू नका, इथपर्यंतचे सगळे संदेश, प्रचार प्रसार आपली संस्था सतत करत असते. आणि त्या त्यामार्फत अधिकाधिक लोकांनी चांगलं सुजाण ग्राहक व्हावं, सजग ग्राहक व्हावं. स्वतः चांगलं ग्राहक झाल्याचे, सुजाण ग्राहक झाल्याचे फायदे आहेतच, पण त्याचा व्यापक रूपातून आपल्या देशाच्या इकॉनॉमीला आणि जगाच्या इकॉनॉमीला खूप मोठा फायदा आहे. हे पण आपली संस्था सारखं ठसवत असते. तर त्याच्यामुळे हे असे खूप प्रयत्न.
कसं आहे ना, बरेचदा असं लोकांना वाटतं की अरे मी एकट्याने केलं तर, नाही केलं तर काय, किंवा मी करून काय मोठं साध्य होणार आहे. तर तो असा विचार करू नये ग्राहकांनी.
हो.
प्रत्येकाने थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसं आहे. प्रत्येकाने आपलं आपलं छोटंसं कॉन्ट्रीब्युशन जरी केलं की तुम्ही तुमच्या घरातला कचरा जेव्हा जसं ओला कचरा सुका कचरा आहे तो वेगवेगळा करा, किंवा कचऱ्यासाठी आपण एक मध्ये खत बास्केट म्हणून आपण ती संकल्पना आपण राबवलेली होती की खत बास्केट आपण आपल्या वितरणामधनं पण दिलेल्या होत्या, त्याच्यात तुम्ही तो कचरा भरा आणि त्याच्यातनं तुम्ही खत बनवा आणि ते तुम्ही तुमच्या झाडांसाठी वापरू शकता.
हो. दिली होती. हो. हो. अगदी. हो. वापरू शकता.
त्यामुळे म्हणजे अशा अशी कितीतरी उदाहरणं देता येतील ज्याला की आपली संस्था हे अगदी अगदी म्हणजे काय फॉलो करते प्रत्येक गोष्ट.
अगदी, अगदी. हो. अगदी, अगदी.
आता तू जेव्हा जागतिक ह्याच्या परिषदेमध्ये गेली होती नैरोबीला, तर बऱ्याच लोकांनी तुला विचारलं पण असेल की ह्याच्या अनुषंगाने आम्हाला पण काही करायचं आहे.
हो. हो, हो.
तर मला असं म्हणजे आठवतंय की कुठल्या तरी देशांनी ऑलरेडी आपलं हे फॉलो केलेलं होतं, तर त्याची गोष्ट सांग.
हो. हो. <chuckles> त्याची ना ह्यावेळचा अनुभव फार वेगळाच होता. म्हणजे काय झालं, हे जेव्हा प्रेझेंटेशन झालं ना, त्यानंतर मी म्हटलं तसं की बऱ्याच जणांनी विचारलं की काय आहे हे नक्की तुमचं मॉडेल, आम्हाला समजून घ्यायला आवडेल वगैरे. तेवढ्यात एक तरुण मुलगी धावत आली आणि तिने मला मिठीच मारली. मला कळेच ना की ही कोण आणि आपण ओळखत नाही आणि तरीही आपल्याला एकदम मिठी मारायला का आली. तिचं नाव होतं एलिझाबेथ. आणि ती बोलता बोलता म्हणाली, oh I was looking for you. म्हटलं का? तर ती म्हणाली की तुम्ही मुंबई ग्राहक पंचायतीचे आहात. म्हटलं हो. तर ती म्हणाली मी झिम्बाब्वेची प्रतिनिधी आहे <laughs> आणि झिम्बाब्वेमध्ये मुंबई ग्राहक पंचायतीने हे मॉडेल अनु अनुसरलं होतं.
असंच मागे एका परिषदेमध्ये, चिलीच्या परिषदेमध्ये शिरीष देशपांडे आणि वर्षा राऊत गेल्या होत्या आणि त्यांनी जेव्हा मुंबई ग्राहक पंचायतीबद्दल सांगितलं, त्यानंतर झिम्बाब्वेच्या एका ग्राहक संघटनेची एक महिला त्यांना भेटत आली आणि ती म्हणाली की मला हे हवं आहे, आमच्या झिम्बाब्वेमधल्या महिलांसाठी आम्हाला हे मॉडेल हवं आहे. आणि त्यानंतर चक्क सी आयच्या मदतीने ते इथे जुहूच्या ग्राहक भवनात येऊन ट्रेनिंग घेऊन वगैरे सुद्धा गेले आणि त्यांनी तिकडे सुरू केलं.
अरे वा.
फक्त त्यांचं मॉडेल आपल्यापेक्षा थोडं वेगळं होतं. त्यांचं एक तर महिलांमध्ये होतं, आपण जे कुटुंबाला, अख्ख्या कुटुंबाला, हो ते सांगत होते पुढे की ह्या महिला कामकरी आहेत बऱ्याचशा, आणि त्या कामकरी महिलांसाठी ते त्यांनी मॉडेल केलं होतं की त्यांना, आणि आपण जसं मासिक वितरण करतो ना, त्यांनी साप्ताहिक केलं होतं.
ते विकर सेक्शनसाठी केलं होतं का त्यांनी?
कारण कामकरी महिलांकडे मला वाटतं महिन्याचं एका वेळी खरेदी करण्याची टेंडन्सी नसेल, त्यामुळे असेल.
अच्छा.
आणि असं त्यांचं मॉडेल खूप वर्ष चालू होतं. पण मध्ये कोविडच्या काळामध्ये त्यांच्या संस्थेच्या ह्या ज्या प्रमुख होत्या, नेत्या होत्या, त्या वारल्या.
अरे.
आणि एकंदरीत कोविडच्या काळामध्ये खूप विस्थापन पण झालं ना, तर त्याच्यात ते मॉडेल सगळं बंद पडलं आहे त्यांचं, झिम्बाब्वेचं. आणि आता ही त्याच संस्थेची पुढची पिढी असलेली एलिझाबेथ सांगत आली की मला हे सगळं पुन्हा सुरू करायचं होतं आणि मी शोधत होते की आता कोण मला देईल बरं सल्ला.
सुरू करायचं.
आणि तिने अक्षरशः बसून सगळं समजून घेतलं, आपली ब्रोशर्स घेतली आणि मग मी तिला आपली यादी पण दाखवली कशी असते आणि म्हटलं अशा पद्धतीने तू सुरू कर, तुम्ही तुमच्याकडच्या सगळ्या कुटुंबांच्या गरजांनुसार तुमची यादी तुम्ही बेता. तिला बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या, पण तिला त्या पुन्हा समजून घ्यायच्या होत्या. मग आपण पैसे कसे घेतो, आपण ॲडव्हान्स पैसे घेतो उत्पादक आप ग्राहकांकडून, की जेणेकरून उत्पादकांना आपल्याला वेळेत पैसे देता आले पाहिजेत. तर हे सगळं मी तिला सगळं समजावून सांगितलं. त्या तीन दिवसाच्या परिषदेत दोनदा तीनदा ती मला तिथे भेटली आणि म्हणाले की मी आता परत जाऊन सुरू करणार आणि काही अडलं तर तुम्हाला विचारणार.
अरे वा.
तर तो अनुभव खूप छान होता.
निश्चितच.
आणि बाकी पण काही जणांनी येऊन विचारलं, आता प्रत्यक्षात सुरू करतील की नाही माहीत नाही. सगळ्यात खरं तर मोठा फरक कुठे आहे माहिती आहे का, आपण आपल्या मॉडेलमध्ये ना आपण सगळे स्वयंसेवी कार्यकर्ते आहोत आणि स्वयंसेवी कार्यकर्त्यांमार्फत आपण हे सगळं राबवतो, ज्याचा फायदा सगळ्या सभासद ग्राहकांना होतो की त्याच्यामुळे बऱ्याचशा कॉस्ट वाचतात ना.
हम्म.
तर आता हे स्वयंसेवी पद्धतीने करणं सगळ्याच देशांना झेपेल की नाही मला माहिती नाही, पण आम्ही त्यांना म्हणतो की नाही मग तुम्ही काय कमीत कमी प्रॉफिटवर का होईना तसं करा. आम्ही no profit no no loss बेसिसवर करतो ना, नफा न तोटा तत्वावर मुंबई ग्राहक पंचायत चालते. पण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी तशाच पद्धतीने चाललं पाहिजे असंही नाही ना. ते त्यांचं त्यांचं इन्कम आणि एक्सपेंडिचरचं मॉडेल ते त्यांचं त्यांचं विकसित करू शकतात. पण मुळात हा जो विचार आहे हा विचार तुम्ही स्वीकारा, हे आम्ही सांगतो. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण भारतीय मंडळी हे खूप गौरवाने सांगू शकतो. याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्या भारतीय तत्त्वज्ञानात पण हे सगळे तत्त्व आहेत ना. म्हणजे आपण भारतीय संस्कृतीमध्ये अगदी वेदांमध्येच लिहून ठेवलेलं आहे, सर्वे भवंतु सुखिना सर्वे संतु निरामया.
सुखिना सर्वे संतु निरामय,
तर त्याच्यामुळे सर्वे संतु निरामया हे आपल्या मनात कुठेतरी बिंबलेलं आहे आणि म्हणून आपण जागतिक पातळीवर सुद्धा जातो ना, आपण खूप मुक्त दिलाने हे सगळं सांगतो. आपण काहीही आडपडदा ठेवत नाही, काही लपवून ठेवत नाही, कारण शेवटी जगाच्या कल्याणासाठी हे सगळं आहे.
वसुधैव कुटुंबकम.
वसुधैव कुटुंबकम किंवा ज्ञानेश्वराच्या पसायदानामध्ये सुद्धा हेच तर आहे ना, की आपण सगळ्या जगासाठी हे मागणं करतो.
<laughs>
एक वैश्विक आनंद, वैश्विक समाधानासाठी आपलं जे काही काम आहे, असं जर व्यापक रूप आपण जेव्हा त्याला देतो, सहजासहजी देऊ शकतो, कारण आपण भारतीय आहोत आणि त्याच्यामुळे ते दिलं की त्यांना पटतं.
हम्म.
तर
अ, मागे एकदा मी ॲड बघितली होती टी व्हीवर, म्हणजे काही चांगल्या ॲडपैकी एक ॲड.
हं, हं. हां.
एक अ, वडील आणि मुलगा त्यांचा गाडीत बसलेले असतात.
हं.
सिग्नलवर एवढं म्हणजे वेळ जातो, सिग्नलवर गाडी थांबते, धूर, पोल्युशन हे ते.
हं, हं. हं.
तो मुलगा विचारात बसतो असा. बाबा म्हणतात काय झालं? तो म्हणतो की मला असं वाटतं की माझ्या पुढची पिढी परत सायकलवर जाणार आहे.
हं.
कारण आत्ता ज्या गोष्टी म्हणजे ज्या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टींचा ऱ्हास होतोय, कारण आपले हे जे नॅचरल काय म्हणायचं त्याला साठे आहेत ते लिमिटेड आहेत.
वीस. हो.
ते काही तुम्हाला तेल तयार करता येणार नाही किंवा जे प्रदूषण तुम्ही जे करताय त्याचं तुम्ही रिव्हर्स करू शकणार नाही.
नाही.
त्यामुळे ह्या गोष्टीचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला आपल्या पुढच्या पिढीसाठी एक चांगला समाज सोडून जायचा आहे आणि हे तेव्हा शक्य होईल जेव्हा आपण आपली जबाबदारी समजून घेऊ.
खरंय.
कारण आज जर आपण आपली जबाबदारी समजली नाही तर तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी काय ठेवणार आहात? तुमची प्रॉपर्टी असेल पण त्यांना श्वास घ्यायला स्वच्छ हवा नसेल, प्यायला स्वच्छ पाणी नसेल किंवा हो, कारण काय आता सगळे नवीन रिन्युएबल एनर्जीवर आपण काम करतोय, हायड्रोजनवर आपण काम करतोय, सगळ्या या गोष्टी होत आहेत, पण त्या सगळ्या गोष्टींना थोडा वेळ जाणार आहे.
स्वच्छ पाणी नसेल, पुरेसं पण असेल की नाही माहीत नाही. खरंय. हो.
तोपर्यंत ज्या काही आपल्याला उपलब्ध रिसोर्सेस आहेत त्याचा आपण खूप आणि म्हणजे काय खूप सावधानपूर्वक आपण त्याचा वापर केला पाहिजे. तर मंडळी, तुम्ही आता ऐकलं असेल की कशा पद्धतीने आपल्याला एक जबाबदार ग्राहक किंवा एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे, नाहीतर आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी काहीच ठेवू शकणार नाही. आता आज आपल्याकडे शुभदा चौकर आल्या आणि त्यांनी एवढी छान माहिती सांगितली. जागतिक पातळीवर शुभदानी मुंबई ग्राहक पंचायतचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, आपल्या संस्थेची जी मूल तत्व आहेत, आणि हे आज नाही, कारण यू एननी हे दोन हजार पंधरा साली सुरू केलं, आपण गेले पन्नास वर्ष करतोय आणि त्याच्याही आधी भारतामध्ये हे एक संस्कारच आहेत, त्यामुळे आपल्यामध्ये ते भिनलेलंच आहे. पण तरीही मंडळी, आपल्या सगळ्यांना खूप जबाबदारीने वागायचं आहे. आणि शुभदा, आज तू आलीस इथे, तुझे खूप खूप धन्यवाद. परत परत येत राहा, अनेक विषय आहेत तुझ्याकडे, मला नक्की माहिती आहे. आणि वेगळ्या विषयावर परत आपण भेटू, परत आपण अशाच गप्पा मारूया. आणि thank you so much. मंडळी, तुम्हाला आजचा पॉडकास्ट कसा वाटला? तुम्ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स हे कधी ऐकलं होतं का, किंवा तुम्हाला माहिती असेलच, तर तुम्ही कुठल्या पद्धतीने तुम्ही ते फॉलो करणार आहात, कशा पद्धतीने तुम्ही तुमचं कॉन्ट्रीब्युशन देणार आहात? कारण शेवटी आधी म्हटलं तसं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि प्रत्येकाने खारीचा का होईना वाटा घ्यायला हवा. आणि आपलं हे जे समाज आहे, ही जी पृथ्वी आहे, त्या पृथ्वीवर सगळ्यांना एकोप्याने नांदायचं आहे आणि सगळ्यांना सगळं काही मिळायला हवं आणि त्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. त्यामुळे एक सुजाण नागरिक म्हणून, एक ग्राहक म्हणून तुम्ही नक्की या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि आमच्या पॉडकास्टला लाईक करा, कॉमेंट करा आणि सांगा आम्हाला तुम्ही काय करताय जेणेकरून तुम्ही या पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून थांबवताय, तुम्ही कुठले टेक्निक्स वापरताय ते नक्की आम्हाला कळवा. कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते I button press करून तुम्ही आमच्या आधीचे सगळे पॉडकास्ट बघू शकता. तर त्यामुळे खूप खूप काळजी घ्या, तुमची स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या पर्यावरणाची पण काळजी घ्या. आणि thank you so much. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, सुरक्षित रहा आणि जागरूक रहा. धन्यवाद.